अखेरकार आपण स्वबळाचा नारा दिलेला आहे, नेमकं काय कारण आणि काय सांगाल?
बहुजन बरोबर आमची युती व्हावी ही आम्ही खूप प्रयत्न आणि आमची इच्छा होती की शेवटी आमचा प्रमुख ज्याला म्हणतात लढाई जी होती ती भाजप आणि जी शिवसेना शिंदे गट मिंदे गट आहे त्यांची जी युती आहे त्यांच्यावर आमची लढत देण्याची आणि त्यांच्यामध्ये जो काय उन्माद आला होता तो उन्माद आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मिटवला पाहिजे. कणकवली पॅटर्न त्याप्रमाणे आपण आघाडी स्थापन करूया आणि आपण सगळ्यांनी मिळून त्यांना टक्कर देऊ असे आमचं चाललं होतं. आमच्या बैठका झाल्या, त्या बैठकीला स्वतः हितेंद्र ठाकूर देखील 2 वेळा हजर होते आणि असं वाटत होतं की सकारात्मक आपल्या बोलणी चाललेली आहेत आणि आपण बहुतेक ह्याच्यामध्ये चांगल्या तऱ्हेने मार्ग काढू. ज्यावेळी निशाणीचा प्रश्न आल्यानंतर निशाणी आमची मशाल आहे, त्यांची ते बोलले आमची शिटी आहे, शिटी सगळीकडे प्रचलित आहे, शिटी सगळ्यांना एवढे वर्ष माहिती आहे, ती घेतली तर बरोबर आहे. शिटी घेण्याकरता आमचा थोडा आक्षेप होता. आम्ही पण बोललो की बाबा शिटी घेऊन आमचे कार्यकर्ते ही निवडणूक लढतील असं आम्हाला वाटत नाही, त्यामुळे आम्ही कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली. आम्ही वरती देखील विचारलं, वरच्या म्हणजे तुम्ही कार्यकर्त्यांचं मत घ्या. आम्ही सगळे कार्यकर्ते आमचे सगळे जे काही उमेदवार होते त्यांची मिटिंग घेतल्यावर त्यांनी सांगितलं की शिटीच्या खाली काय आम्ही लढू शकत नाही, आपण आपली मशाल घेऊन लढूया. मशालीचं ठरलं. तिसरी गोष्ट, मग आता जागा वाटप काय? जागा वाटप आम्ही त्यांना 29चा प्रस्ताव दिला होता. प्रत्येक पॅनलमध्ये आम्हाला एक एक तुम्ही हे द्या, जे 29 आम्हाला द्याल त्याच्यामध्ये आम्ही काँग्रेस, मनसे आणि शिवसेना आम्ही सर्व आमचं ॲडजस्ट करून आम्ही ते तिघंजण आम्ही जे काय आहे ते आमचं आम्ही हे करून घेऊ. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला विचारलं तुमचे लिस्ट द्या, तुम्ही कुठले वॉर्ड मागताय ते. ती लिस्ट देखील आम्ही त्यांना प्रिंटेड लिस्ट त्यांच्या हातात दिली. ते बोलले आम्ही तुम्हाला कळवतो. दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्यांचा निरोप आला की आम्ही फक्त तुम्हाला 11 जागा देणार आहे आणि 11मध्ये 8 तुम्ही आणि 3 मनसे असं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, काँग्रेसचं आम्ही बघतो. आणि त्या 8 जागा देखील किंवा त्या 11 जागा होत्या त्या ते जे सांगतील म्हणजे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे मर्जीप्रमाणे जे वॉर्ड होते ते त्यांनी आम्हाला दिले आणि आम्हाला तो प्रस्ताव मान्य होता. आम्ही अजून एक दिवस थांबलो, त्यांच्या बाकीच्या त्यांच्यावर बोलणी चालू होती. आमच्या जनार्दन मामा म्हणा, आमचा हे आहे जिल्हा प्रमुख आमचा प्रवीण आहे, पण बोलणी काय यशस्वी होऊ शकली नाही. आणि जसं जसं दिवस जायला लागले तसं तसं आम्हाला शंका यायला लागली की आपला दिवस फुकट फुकट जात आहेत, आपण काय ते निर्णय. त्याकरता आम्ही इव्हन शिवसेना नेते विनायक राऊत आणि आमचे मिलिंद नार्वेकर सचिव हे देखील तिकडे आले होते, त्यांची देखील बोलणी आली. पण शेवटी त्याला काय म्हणतात यश येऊ शकलं नाही आणि आम्ही निर्णय घेतला का आपला आणि आमचे कार्यकर्ते पण देखील ठीक आहे, आपली मशाल आपण विधानसभेला नाही पोहोचवली पण आता ह्या महानगरपालिकेला आपण सर्व ठिकाणी आपली मशाल पोहोचूया. आणि कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, प्रचंड काय म्हणतात उर्मी आहे. त्यामुळे आपण जे काय असेल ते बघू आणि ती लढण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे. 115च्या 115 तुम्ही बघताय गर्दी आहे, आमचं चालू आहे काम. 115च्या 115 उमेदवार का जे 29 पॅनल आहेत ते 29 पॅनल आम्ही सगळं लढवण्याची आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे.
नक्की सर, बहुजनकडून आपल्याला जी 11 सीटं मान्य नव्हती त्यात आपण स्वबळाचा नारा दिलेला आहे, पण कुठेतरी महाराष्ट्रात आणि मुंबईसह म्हणालात तर युती आहे, काँग्रेस आहे, मनसे आहे. वसई विरारचं प्रतिक्रिया काय असणार आपली?
आता मनसेवाल्यांबरोबर आमचं हे झालं, मनसेवाले त्यांना बोलवलं आम्ही परत, ते बोलले आमचं काय काय 2 का 3 सीट आमचं आम्ही तिकडे हे करतो असं बोलले. पण हे सांगितल्यानंतर आम्ही त्यांचे जे प्रमुख आहेत राजसाहेब ठाकरे यांच्याकडे आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपण एवढी सगळीकडे युती करतो आणि हे, तर ते बोलले आम्ही बघतो तुम्ही का अजून करता. अजून कदाचित उद्या परवा त्यांचं काहीतरी निर्णय येण्याची शक्यता आहे. पण आम्ही असं ठरवलं का कोणी नाही आलं तर काँग्रेसवाल्यांबरोबर आमचा त्यांचा जो इकडचा प्रभारी होता, मला वाटतं शर्मा होते, राजेश शर्मा कोण बरोबर ना, ते होते, त्यांच्यावर आमची बोलणी झाली. ते पण देखील बोलले की आम्ही बघतोय, आमचं एवढं तर ठरलं का त्यांच्या सीटीवर आम्ही निवडणूक लढणार नाही, आम्ही हातच घेणार. तर आपण महाविकास आघाडी इथे जर केलं तर बरं होईल. मग त्यांचं म्हणणं का आम्ही दिल्लीला विचारायला लागेल, त्याच्यानंतर आमच्याकडून हे येईल, आपण बघू. पण अजूनपर्यंत काय त्यांचा निरोप आला नाही, त्यामुळे आमचं आम्ही तयारी ठेवलेली आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. सरांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. हे होते आमदार विलास पोतनीस सर. त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की बहुजन बरोबर युती करायची ठरलेलं प्रस्तावही मांडण्यात आलेला, पण कुठेतरी 11 सीट ही आम्हाला मान्य नाही, कारण त्याचं की 8 सीट ज्या आहेत त्या राखीव आहेत महिलांकरिता आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना तिथपर्यंत पोहोचू जमणार नाही, त्यामुळे आम्ही स्वबळावर लढण्याची पूर्णपूर्ण तयारी केलेली आहे. NavaRashtraकरिता मी निलेश महाडिक, वसई.